नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे गुलाबजाम. लवकरच राखी पौर्णिमा येते आहे आणि त्याच्यासाठी आपण स्पेशल असे गुलाबजाम तयार करतो आहोत. गुलाबजाम आज आपण गिट्सचे करणार आहे, म्हणजे हे इन्स्टंट मिक्स आहे. याच्यासाठी हे 200 ग्रॅमचं इन्स्टंट गुलाबजाम मिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे 0.75 कप, एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, विलायचीची पावडर, साखर आणि तळण्यासाठी तेल किंवा तूप आपण वापरणार आहे. सगळ्यात आधी आपण परातीमध्ये हे इन्स्टंट मिक्सचं काढून घेऊया परातीमध्ये. आता यामध्ये आपण हे 0.75 कप दूध किंवा पाणी काही पण आपण इथे वापरू शकतो, पण दूध जर वापरलं तर गुलाबजामची चव चांगली येते. आता हे दूध आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून ठेवलेलं आहे आपण. हे आता एक 5 ते 10 मिनटं असं झाकून ठेवून देऊ. आता हे आपण 10 मिनिट असंच ठेवून देऊ. आपण इथे पाक करायला ठेवून देऊ. ते गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता या कढईमध्ये आपण ही 3 कप साखर घेतलेली आहे. ही साखर आपण या भांड्यात घालून घेऊ. कढईमध्ये जेवढी साखर घेतली आहे तेवढंच आपण इथे पाणी घेऊ आणि त्याच्यावरती थोडंसं जास्ती 1 3 कप पाणी आपण याच्यात घातलेलं आहे आणि अजून वरती थोडंसं पाणी आपण याच्यात घालून घेऊ आणि पाक चांगला आपण करून घेऊ. हा पाक आपल्याला खूप एकदम एक तारी पाक वगैरे असा करायचा नाही आहे, फक्त थोडासा चिकट होईपर्यंतच आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता या पाकामध्ये आपण केशराच्या काही काड्या घालून घेऊ, म्हणजे गुलाबजामुनला रंग छान येतो. आणि पाक जसा होत येईल तसा आपण याच्यामध्ये विलायचीची पावडर पण ॲड करणार आहे. आता 5-10 मिनटं झालेले आहेत. आपण आता हे पीठ चांगलं, याचा गोळा चांगला मळून घेऊ, असा मऊ असा.
आणि आता हाताला पण तूप लावून याचे गोळे तयार करून घेऊ. मला जसे ज्या आकारात गुलाबजाम पाहिजे त्या आकारात तुम्ही गुलाबजाम करू शकता. आपले सगळे गुलाबजाम तयार करून झालेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊ. आपला पाक झालाय की नाही आपण एकदा बघून घेऊ. आता आपला पाक झालेला आहे. हा असा हाताला चिकट लागला पाहिजे म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता सगळ्यात आधी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर इथे करू शकता. आता आपण गुलाबजाम याच्यात तळायला घेऊ. मध्यम आचेवर आपल्याला हे गुलाबजाम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका वेळेस 8 ते 10 गुलाबजाम कढईमध्ये घालायचे. सुरुवातीला झारा न लावता 1-2 मिनिट आपण असंच थांबू आणि नंतर मग साईडने आपण असं चमचा फिरवून घेऊ, म्हणजे गुलाबजाम एकसारखे तळले जातात आणि त्याचा रंगही चांगला येतो. तेल जास्ती तापलेलं नको, नाहीतर मग गुलाबजाम त्याच्यात फुटतात, म्हणून मध्यम आचेवरच तळायचे. आता आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आपण आता हे पाकामध्ये घालून घेऊ. आपण दुसरी बॅच घालून घेऊ.
पुन्हा चमचा घेऊन आपण असा फिरवायचा आहे, एकदम झारा नाही लावायचा सुरुवातीला. आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे तळायचे आहेत, हाय फ्लेमवर तळायचे नाही, नाहीतर मग आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आता आपण आपली दुसरी बॅच पण तळून झालेली आहे, हे पण आपण काढून पाकामध्ये घालून. आता आपली तिसरी बॅच पण तळून झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले पण गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून पुन्हा पाकामध्ये घालून घेऊ. आता आपले सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपले सगळे गुलाबजाम तळून आणि पाकात घालून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेऊ आणि एकदा चांगलं याला असं ढवळून घेऊ. आता गरम पाकामध्ये आपण हे 1.5 ते 2 तास असेच मुरत ठेवू. आता 2 तास झालेले आहेत. आपण गुलाबजाम मुरले की नाही बघू. आपले मस्त असे गुलाबजाम पाकामध्ये मुरलेले आहेत. या गिट्सच्या 200 ग्रॅम पाकिटामधून आपल्याला आपले 40 गुलाबजाम तयार झालेले आहेत. लहान केले तर 40 होतात आणि तुम्ही जर मोठे केले तर 20 गुलाबजाम याच्यातून तयार होतात.
आपले गुलाबजाम कसे झालेले आहेत ते बघू आपण. आपले मस्त पाकात बुडलेले गुलाबजाम खाण्यासाठी तयार झालेले आहेत.